News eighteen लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर हल्ल्याप्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्याची इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अतुल सिंह परदेशींची मागणी. वार्तांकनासाठी गेलेले न्यूज एटीन लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे काल दिनांक दोन रोजी भरदिवसा हल्ला झाला. त्यांच्या मोटारीचीही नासधूस केली गेली. त्याचा महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघाने लगेच तीव्र निषेध केला. तसेच या प्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची लेखी मागणी संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अतुल सिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखालील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने नारायणगाव पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना भेटून आज दिनांक तीन रोजी केली. अन्यथा पत्रकारांच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृतरित्या नारायणगाव येथे भरवण्यात आलेल्या बायोमेट्रिक कॅम्पची बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या तोडकर यांच्यावर ही नोंदणी करणाऱ्या खाजगी एजंटांनी काल दुपारी हल्ला केला. अरेरावी करत त्यांना धक्काबुक्की केली, त्यांच्या मोटारीची काचही फोडली. याबाबत नारायणगाव पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली, परंतु पोलिसांनी एफ आय आर घेतला नाही. आपल्या गैरकामाचे पितळ उघडे पडू नये याकरिता संघटनेच्या काही लोकांनी हा हल्ला प्रामाणिकपणे पत्रकारिता करणाऱ्या तोडकरांना रोखण्यासाठी केल्याचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रदेशाध्यक्ष आणि आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक डॉक्टर परदेशी यांनी सांगितले. तसेच हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा नोंदवून घेण्याऐवजी तोडकरांविरुद्धच महिलांना धक्काबुक्की केली आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्याच्या सुरू असलेल्या हालचालीबद्दल हा प्रकार म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे असा आहे, असा संताप त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे तोडकर यांना न्याय देण्यासाठी हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी व आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे तसेच सुरेश वाणी, मंगेश पाटे, रवींद्र कोल्हे, किशोर वारुळे, सचिन डेरे, अमर भागवत या स्थानिक पत्रकारांनी नारायणगाव पोलिसांकडे केले. त्यावर योग्य त्या कारवाईचे आश्वासन त्यांना पोलिसांनी दिले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, राज्य संघटक संजय भोकरे, सरचिटणीस विश्वास आरोटे यांनी सदर हल्ल्याचा जाहीर निषेध करत संघटना आणि सर्व पत्रकार हे तोडकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून हल्लेखोरांवर त्वरित पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा असे देखील त्यांनी मागणी केली आहे. दरम्यान या घटनेचा स्थानिक तसेच पंचक्रोशीतील कुठल्याही राजकीय नेत्याने, पदाधिकाऱ्याने निषेध केला नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे.
पत्रकार संघ मुंबई रजिस्टर जी संस्था आपली आहे, त्या संस्थेच्या एक विंग जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याचे राज्य महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ संलग्न महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया याचे अध्यक्ष अतुल सिंह परदेशी आज या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. विषय असा होता की काल एका आमच्या बांधवावर, पत्रकार बांधवावर हल्ला झाला, त्याची गाडीची काच फोडण्यात आली. तर त्याबाबत निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व जुन्नर तालुका पत्रकार असोसिएशन आणि सर्व जुन्नर तालुका पत्रकार संघटनेच्या प्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहे साहेबांना निवेदन देण्यासाठी. तर मी वाणी साहेबांना विनंती करतो की थोडं थोडक्यात प्रास्ताविक करा.
दोन शब्द तुमचे.
आदरणीय atulpardeshi साहेब, आपले शेलार साहेब, सर्व ज्येष्ठ पत्रकार, अशी आमची विनंती आहे का ज्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्यांनी आपल्याला निवेदन दिलेलं आहे, कायदेशीर तपास करून योग्य ती कारवाई करावी अशी आमची विनंती.
न्यूज एटीन लोकमतचे रिपोर्टर सचिन तोडकर जे आमचे पत्रकार मित्र आहे, काल सोमवार दिनांक दोन जून रोजी नारायणगाव परिसरामध्ये वार्तांकन करत होते आणि त्या ठिकाणी वार्तांकन करत असताना त्यांच्यावरती भ्याडासा हल्ला झाला. यामध्ये त्यांची गाडी फोडण्यात आली. खरं तर सर्व पत्रकार म्हणून आम्ही एकत्र आहोत. संघटना हे माध्यम आहे, संघटना कोणतीही असो, प्रत्येक पत्रकार वेगवेगळ्या संघटनेत काम करतो साहेब, परंतु ज्या ज्या वेळेला आम्ही पत्रकार बांधव एखाद्यावरती समस्या निर्माण होते त्या वेळेला सर्व एकत्र धावून जातो. आज तुम्हाला निवेदन देत असताना ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी साहेब आहे, मंगेश पाटील साहेब आणि सर्वच किरण वाजगे सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, अमर आहे. खरं तर कालची घटना काय घडली, कशी घडली, आमचे जे पत्रकार बांधव त्यांनी तुमच्याकडे काय अर्ज दिला तो त्या तपासाचा भाग आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये म्हातारी मेल्याचं दुःख आणि काळ सोपवता कामा नये, कारण सध्याचे दिवसमान वाईट आहे आणि ज्या पद्धतीने पत्रकारांवरती हल्ले होत आहे हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आमचं मागणी एकच आहे की कालच्या झालेल्या हल्ल्यानंतर पत्रकार संरक्षण कायदा जो आम्हाला देण्यात आलेला आहे त्याप्रमाणे जे कोणी हल्लेखोर असतील, ज्या हल्लेखोरांनी गाडीची काच फोडली असेल त्याच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आता तुम्हाला आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, आमचे प्र प्रदेशाध्यक्ष गोविंदजी वाकडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे आणि राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देत आहोत. आम्हाला तुमच्या कार्यावरती, तुमच्या कामावरती शंभर टक्के विश्वास आहे. म्हणजे कालची घटना होऊन आज चोवीस तास जरी उलटून गेलेले असतील तरी तुम्ही त्या घटनेवरती लक्ष ठेवून आहात, कारण ज्या पद्धतीने तुमच्याकडे तक्रारी अर्ज आलेला आहे, एक्झॅक्ट मिळालेल्या माहितीनुसार तुमच्यासमोर आरोपीची नावे कदाचित नसतील तर तुमच्या तपासाचा भाग आहे, पण तुम्ही त्याची चौकशी करा आणि आमच्या पत्रकार बांधवाला योग्य तो न्याय मिळवून द्या. जर यदा कदाचित यामध्ये काही उशीर झाला तर मागे पुढे आम्ही कुठलेही आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही, एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल असंही त्या ठिकाणी मी इशारा देतो आणि तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही हल्लेखोरांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून ताब्यात घ्यावे. धन्यवाद.
कोणी आहे इकडं?
काल अ, या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी अ, कर्मचारी नोंदणीचा जो कॅम्प चालू होता त्या ठिकाणी पत्रकार, लोकमतचे पत्रकार आहेत, लो अ, न्यूज एटीन लोकमतचे सचिनजी तोडकर साहेब यांच्यावरती अ, त्या ठिकाणी काय अ, वादविवाद आणि काय हल्ला झाल्याची या ठिकाणी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर अ, पत्रकार श्री तोडकर साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी तक्रारी अर्ज दिलेला आहे अज्ञात व्यक्तींविरोधात. तर अ, आपण त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आपली कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि ते ज्या पद्धतीने तक्रार देतील त्या पद्धतीने आपल्याकडून कायदेशीर कारवाई होणार. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा यामध्ये अ, म्हणजे शंका घेण्यात ते मात्र काही अ, हे राहणार नाही. आपण ज्या पद्धतीने ते तक्रार देतील त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये नावं निष्पन्न करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
धन्यवाद.